अशोका मेडीकव्हर हॉस्पिटलचा इंडियन मेडिकल असोसिएशननं पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये सहभाग नोंदविला. कोलकाता येथे आरजी मेडिकल कॉलेजमधील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचारानंतर झालेल्या हत्येच्या निषेधार्थ सर्व डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला. या घटनेच्या निषेधार्थ हॉस्पिटलमधील सर्व नियमित ओपीडी आणि निवडक शस्त्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केल्या होत्या. देशभरात व्यापक आंदोलन सुरू असलं तरी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करून आपत्कालीन सेवा आणि तातडीच्या शस्त्रक्रिया सुरळीत सुरू ठेवल्या आहेत. या निर्णयामुळे रुग्णालयाच्या रुग्णांच्या काळजीबद्दल असलेल्या वचनबद्धतेला अधोरेखित केलंय. अशोका मेडीकव्हर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख यांनी या आंदोलनाचं महत्त्व सांगितलं. आरोग्य व्यावसायिक हे आपल्या समाजाचे आधारस्तंभ आहेत, जे आपलं आरोग्य आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी अविरतपणे कार्य करतात. त्यांचा आवाज ऐकला जावा आणि त्यांचे अधिकार संरक्षित केले जावेत. अशोका मेडीकव्हर हॉस्पिटल राष्ट्रभरातील आपल्या सहकाऱ्यांसोबत एकत्र उभे आहे आणि फ्रंटलाईन कामगारांना मूल्य देणारी आणि त्यांचे समर्थन करणारी आरोग्य व्यवस्था सुदृढ करण्यासाठी वचनबद्ध आहे. आपली वचनबद्धता अधोरेखित करण्यासाठी अशोका मेडीकव्हर हॉस्पिटलनं देशव्यापी आंदोलनात डॉक्टर, वरिष्ठ व्यवस्थापक आणि कर्मचारी सहभागी झाले. हा प्रतिकात्मक कार्यक्रम आरोग्य समुदायातील एकता आणि ऐक्याचं महत्त्व अधोरेखित करतो. या विषयावर बोलताना अशोका मेडीकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी म्हणाले की या कठीण काळात आमच्या आरोग्य सेवकांच्या समर्थनासाठी आमच्या सामूहिक दृढ निश्चयाचा पुरावा आहे. आम्ही त्यांच्यासाठी लढत राहण्याचे आणि त्यांनी दुसऱ्यांच्या काळजीसाठी स्वतःला वाहून घेतलंय हे विसरता कामा.
हम सब लोग यहाँ कलकत्ता में जो निघृण्य रेप और हत्या कांड हुआ है, उसके निषेधार्थ जमा हुए हैं, एकत्रित हुए हैं. आज I M A का पूरे देश भर में एक दिन की हड़ताल है और हम सब लोग मांग करते हैं कि पीड़िता को जल्दी से जल्दी न्याय मिले और इस देश के डॉक्टरों को अपने वर्क प्लेस में सेफ्टी मिले, सेफ्टी का अधिकार मिले, ताकि हम बिना किसी के भय के अपना कार्य कर सकें.
कलकत्त्यामध्ये निवासी डॉक्टरावर झालेला जो भ्याड हल्ला आहे, ज्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्याचा आम्ही कठोर शब्दात आणि कठोर निंदा करतो. आणि आमची एकच मुख्य मागणी आहे की या निमित्ताने हे लक्षात आलेलं आहे की निवासी डॉक्टरांवर कशा परिस्थितीत काम करण्याचे तिथे एक सिच्युएशन असते. आणि या निमित्ताने आम्ही मागणी करतो की निवासी डॉक्टरांसाठी पूर्णपणे सुरक्षे सुरक्षेची जबाबदारी ही सरकारने घ्यावी. आणि आम्ही आज हा बंद त्याचसाठी पुकारला आहे की त्या मुलीला पूर्णपणे न्याय मिळावा आणि सुरक्षेची जबाबदारी सरकारने घ्यावी.
अ, नमस्कार, माझं नाव किशन डोली. मी अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये नर्सिंग विभागात काम करतो ॲज अ नर्सिंग सुप्रिटेंडंट. तर या ठिकाणी कलकत्त्यामध्ये झालेला जो निवासी डॉक्टरवरती रेप आहे आणि त्याचा तो झालेला हत्याकांड आहे, तर याच्या निषेधार्थ आज I am एने बंद पुकारलेले आहे. तर अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्व अ, नर्सिंग परिचार्य बांधवांनी या ठिकाणी त्या अ, निषेधाला या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. आणि आम्हाला सरकारला एकच मागणी आहे की आज ही डॉक्टरवर वेळ आहे, उद्या नर्सिंगवर असेल, उद्या हाऊसकीपिंगवर असेल, तर कुठल्याही अ, जो हॉस्पिटलचा कर्मचारी आहे त्यांच्या सेफ्टीबाबत काय, त्यांच्या संरक्षणाबाबत काय, याचा सरकारने जबाब द्यावा. आणि ते जे काही समाजकंटक असतील ज्यांनी या रे.